गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण जी जाहिरात 2087 पदाकरिता अमरावती महानगरपालिकेमध्ये प्रसिद्ध होणार आहे, त्यामधील एक सर्वात महत्त्वाचं आणि सगळ्यात जास्त जागा असणारं जे पद आहे Auxiliary Nursing Midwife, ज्याला आपण ANM बोलतोय, त्याचा आपण सेवा प्रवेश नियम यामध्ये नेमकं पात्रता काय दिलेली आहे, शैक्षणिक अर्हता असेल किंवा नेमकी जाहिरात कधी येणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, या संपूर्ण बाबी संदर्भात या व्हिडिओमध्ये माहिती देण्यात येणार आहे. तर आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. तर आपला जास्त वेळ न घेता ज्या आता परीक्षा होऊ घातलेल्या आहेत पुढच्या महिन्यामध्ये, जसं की DMR भरती असेल, यामध्ये औषध निर्माता अधिकारी, त्यानंतर आहार तज्ज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक असेल, अशा वेगवेगळ्या पदाकरिता 1170 पदांची जाहिरात प्रसिद्ध झाली होती. या फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच तांत्रिक विषयासहित आपण स्टार्ट केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना अभ्यास झालेला आहे त्यांना फक्त एक रिव्हिजन स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. आपल्याला रेग्युलर बॅच प्रमाणे या बॅचमध्ये पण संपूर्णपणे जे वैशिष्ट्य आहेत, जे फीचर लाभ आहे तुम्हाला मिळणार आहेत. जसे की तुम्हाला टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स असतील, डेमो पेपर असतील, महामॅरेथॉन लेक्चर असतील, त्यासोबतच व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आणि तांत्रिक प्रश्नांचा आपण भरपूर सराव तुमच्याकडून करून घेणार आहोत. तर ह्या ज्या ऑफर आहे 999 रुपयामध्ये आहे, एक्झाम होईपर्यंत तुमची व्हॅलिडिटी असणार आहे. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. अधिकची इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाणार आहे. ठीक आहे, तर आपण आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेली आहे, अमरावती महानगरपालिकेमध्ये 2087 पदे भरली जाणार आहेत. म्हणजे गट क आणि गट ड तांत्रिक अतांत्रिक पद आहेत, त्यामधील तांत्रिक पद आहे आणि आरोग्य सेवा संवर्गातील ANM चं पद आहे, सार्वजनिक आरोग्य परिचारिका, हे दोन प्रकारे भरले जाणार आहे, एक पदोन्नती आणि एक सरळ सेवेमार्फत. तर पदोन्नती आणि सरळ सेवेमार्फत आपण बघणार आहोत याचे नेमणुकीकरिता अर्हता किंवा फॉर्म भरण्याकरिता अर्हता काय असणार आहे. तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे 12वी विज्ञान शाखेतील उत्तीर्ण असलेला उमेदवार फक्त ANM करिता महिला उमेदवार ग्राह्य धरले जाणार आहेत फॉर्म भरण्याकरिता. तर आपल्याला परत एक सेकंड नंबरची अर्हता दिलेली आहे, Maharashtra Nursing Council general nursing किंवा मिडवाईफ या विषयातील पदविका आणि पब्लिक हेल्थ नर्सिंग या विषयाचा शासनमान्य अभ्यासक्रम पूर्ण केलेला उमेदवार, जे महिला उमेदवार आहेत त्या या ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहेत. परत जे खालचं पद आहे सरळ सेवेमार्फत 50% प्रसविका परिचारिका, हे जर गट क पद आहे. JNM असेल, JNM करिता तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, सहाय्यक परिचारिका असतील किंवा मुख्य परिचारिका असतील, तर या ठिकाणी आपण यांचं पण पाहणार आहोत की शैक्षणिक अर्हता काय दिलेली आहे. सरळ सेवेमार्फत 50% पदं भरली जाणार आहेत. यामध्ये महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे 12वी विज्ञान ज्यांचं झालेलं आहे ते विद्यार्थी, तसेच ज्यांचं महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलमध्ये जनरल नर्सिंग आणि मिडवाईफ या विषयामधील पदविका म्हणजे डिप्लोमा कोर्स कंप्लीट झालेला आहे ते विद्यार्थी. त्यासोबतच 3 नंबरचा त्यांनी क्रायटेरिया दिलेला आहे की शासन निमशासकीय असतील, खाजगी रुग्णालयातील असतील, किमान 3 वर्ष परिचारिका म्हणून कामकाजाचा अनुभवास प्राधान्य आणि अशा उमेदवारांनी महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलमध्ये नोंदणी करणे गरजेचं आहे, आपलं रजिस्ट्रेशन होणं गरजेचं आहे. तर बघा या ठिकाणी जो महत्वाचा 3 नंबरचा जो पॉईंट दिलेला आहे त्यांनी खाजगी, निमशासकीय, शासकीय सेवेमधील तुम्हाला किमान 3 वर्षाचा अनुभव, यांच्याकडे अनुभव नाही, ज्यांचा आता यावर्षी कोर्स कंप्लीट झालेला आहे त्या महिला आणि पुरुष उमेदवार या ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहेत. तर बऱ्याच विद्यार्थ्यांचे कमेंट येत आहेत, सर आमच्याकडे अनुभव नाही तर आम्ही फॉर्म सगळ्यांचा सबमिट होतोय. बघा कोणतीही जाहिरात असो, मीरा भाईंदरची असो, ठाण्याची असो किंवा येणारी अमरावती किंवा जळगाव, वेगवेगळ्या महानगरपालिकेचे येणार आहेत किंवा आरोग्य विभागामध्ये, त्यांनी अनुभव कशासाठी मागितलेला आहे तर समान गुण असतील किंवा ज्या विद्यार्थ्यांचा अनुभव आहे सेम मार्क जर पडले त्यांना काय केलं जाणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस प्राधान्य दिलं जाणार आहे. आणि सेम मार्कचं तर ठीक आहे, ते नंतरचा राहिला विषय, परंतु तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे, तुम्ही एक्झाम देऊ शकणार आहात. तुम्हाला जर चांगले मार्क पडले तर तुमचं अंतिम निवड यादीमध्ये सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असणे गरजेचं नाहीये या ठिकाणी मला हे सांगायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढचे जे आहे तुम्हाला 100% पद सहाय्यक परिचारिका प्रसविका सरळ सेवेमार्फत 100% पद भरली जाणार आहेत. मागचे जे दोन बघितलेले आहेत आपण ते 50% 50% होते, 50% पदोन्नती आणि 50% सरळ सेवेमार्फत होते, परंतु या ठिकाणी 100% सहाय्यक परिचारिका आहेत, ओके, असिस्टंट. तर यामध्ये 12वी विज्ञान ज्यांचं कंप्लीट झालेलं आहे, 12वी विज्ञान शाखेतील परीक्षा उत्तीर्ण, त्यानंतर ANM चा ज्यांचा कोर्स कंप्लीट झालेला आहे, त्यानंतर त्यांना सांगितल्याप्रमाणे शासकीय, निमशासकीय किंवा खाजगी रुग्णालयातील 3 वर्षाचा अनुभव असेल तर प्राधान्य देण्यात येणार आहे असं म्हटलेलं आहे त्यांनी. त्यांनी कंपल्सरी म्हटलेलं आहे का या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. तर आपल्याला 100% जागा भरल्या जाणार आहेत सरळ सेवेमार्फत आणि महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची या ठिकाणी तुम्हाला काय असणं गरजेचं आहे, नोंद असणे गरजेचं आहे. तर आपण या ठिकाणी फॉर्म भरू शकता. त्याकरिता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे OO Academy मध्ये कल्याण डोंबिवली करिता फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच असेल, ज्यामध्ये ANM, JNM स्टाफ नर्स, उद्यान निरीक्षक, उद्यान अधीक्षक, त्यानंतर औषध निर्माण अधिकारी, लिपिक टंकलेखक आणि आहार तज्ज्ञ या विविध पदांकरिता बॅचेस लॉन्च करण्यात आलेल्या आहेत आणि ह्या तांत्रिक विषयासहित असणार आहेत. यामध्ये जसं रेग्युलरमध्ये तुम्हाला आपण देण्यात आलेलं आहे सगळ्या विद्यार्थ्यांना, यामध्ये टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स असतील, डेमो पेपर असतील, मॅरेथॉन लेक्चर असतील, हे सगळं फास्टट्रॅक रिव्हिजन बॅच मध्ये पण उपलब्ध करून दिलं जाणार आहे. तर तुम्हाला ही बॅच फास्टट्रॅक रिव्हिजन बॅच 799 रुपयामध्ये आहे आणि एक्झाम होईपर्यंत ही तुमची व्हॅलिडिटी असणार आहे. तर बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे आणि योग्य मार्गदर्शन ते घ्यायचं आहे. किमान फास्टट्रॅक रिव्हिजन बॅच मध्ये 10 ते 15 मार्क तुमचे हे वाढणार आहेत. तर त्याकरिता गुणवत्ता यादीमधनं तुम्हाला अंतिम निवड यादीमध्ये पोहोचायचं असेल तर या ठिकाणी फास्टट्रॅक रिव्हिजन बॅच जॉईन करणं गरजेचं आहे. तर तुम्हाला नक्की याचा लाभ मिळणार आहे आणि तुमचं कुठंतरी सिलेक्शन होणार आहे, याकरिता ही बॅच जॉईन करा. ओके, धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल आपल्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. Okay, thank you.